Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
कर्जबाजारीपणाला कंटाळून विष घेऊन आत्महत्या केली, ताब्यात न घेण्याचा नातेवाईकांचा इशारा. अक्कलकोट तालुक्यातील सुनील चौडप्पा कुंभार या 28 वर्षीय युवा शेतकऱ्याने ऊसाचे थकीत बिल आणि कर्जबाजारीपणाला कंटाळून विष पिऊन आत्महत्या केली आहे. मृतदेह ताब्यात न घेण्याचा नातेवाईकांनी इशारा दिला आहे.
शेतकरीचं पोरग आहे, त्याला कर्ज झाल्यामुळं तो विष पिलाय. ट्रॅक्टरचं बिल आणि शेतातलं कर्ज आणि ऊसाचं बिल वेळेवर आलं नाही म्हणून तो विष पिलाय.
शुगर.
हा, गोकुळ शुगर कारखाना.
धोत्री.
ते फायनान्सवाल्याचं पण थकलेलं बिल आहे ट्रॅक्टरचं, ते त्यांच्या प्रेशरमुळं आणि त्याचं कर्जाचं पण प्रेशर आहे, बँकेचं कर्ज आहे आणि ते फायनान्स पण कर्ज आहे. ते कर्ज वेळेवर भरलं नाही, मग त्यांचं प्रेशरमुळं विष पिलं आहे.